श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अमावस्या या दिवशी आपण हळदीचे लेपन कशा पद्धतीने करायचे, तसेच बघा आपण उंबरट्याचे पूजन देखील कशा पद्धतीने करायचे याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आपण हळदीमध्ये थोडंसं चंदन घेतलं आहे, अष्टगंध, आणि आपण आता हे, हे जे पाणी आहे ना त्यामध्ये गुलाबजल आहे, गोमूत्र आहे आणि थोडंसं अत्तर देखील टाकलेलं आहे आणि या पाण्यानं आपल्याला हे हळदीचं मिश्रण तयार करायचं आहे बघा. त्यानंतर बघा, उंबरट्याला स्वच्छ पुसून घेत आहे आणि नंतर आपण उंबरट्यावरती अगदी छान पद्धतीने हळदीचं लेपन करून घेऊयात. कारण की बघा, उंबरट्याचं हळदीचं लेपन करणं आपल्या म्हणजे घरासाठीच अतिशय म्हणजे महत्त्वाचं आणि एक शुभ फलदायी आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी ही सेवा आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी निवास करेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल असा बघा. प्रत्येक गुरुवारी आपण उंबरट्याला हळदीचे लेपन हे करायलाच पाहिजे. आता तुम्ही म्हणताल की बाबा उंबरठा हा लाकडी असायला हा हवा. हो मान्य, लाकडी असायला हवा, पण माझ्याकडे नाही आहे. लवकरात लवकर मी लाकडी उंबरठा घेण्याचा प्रयत्न करेल. सध्या जो आहे त्यावरतीच मी हळदीचे लेपन करते. आणि बघा, देव देखील आपली इच्छा शक्ती पाहतो की बाबा आपली किती इच्छा आहे. आता माझी इच्छा आहे की बाबा आपण उंबरट्याचं हळदीचं लेपन करायला पाहिजे अमावस्या, पौर्णिमा, गुरुवारी. तर मग आपण जोपर्यंत आपल्याकडे समजा लाकडी उंबरठा नाही तोपर्यंत समजा हळदीचं लेपन न करण्यापेक्षा जे आहे त्यामध्येच आपण जर हळदीचं लेपन केलं तर किती चांगली गोष्ट आहे. त्यासाठी बघा मी ह्याच उंबरट्यावरती हळदीचं लेपन करते. तसेच बघा, आता रांगोळी काढून घेतलेली आहे, लक्ष्मीचे पावलं आणि एक छोटासा वेल काढून घेत घ्यायचा आहे. आणि आपल्याला बघा अगदी आपण ही हळदीचं जी लेपन आहे ती करायला पाहिजे बघा. आणि दररोज देखील दारामध्ये आपल्याला जरी खूप मोठी रांगोळी काढणं शक्य नाही झालं तरी देखील आपण लक्ष्मीचे पावलं तर नक्कीच काढू शकतो बघा.
अगदी नित्यनियमानं आपलं अंगण स्वच्छ करून पुसून आपण लक्ष्मीचे पावलं तर काढायलाच पाहिजे. उंबरठा अगदी दररोज पुसायला पाहिजे, पूजा करायला पाहिजे उंबरठ्याची देखील हळदी कुंकू लावून. कारण की बघा आपल्या घराचं जे काही सगळं सर्वस्व म्हणजे आपला घराचा उंबरठा, मेन दरवाजाच आहे. त्यातूनच सगळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक लहरी आणि जे काही वाईट दोष आहात ते तरी तिथूनच येतात. मग हे सगळे वाईट दोष आपल्या घरामध्ये येऊ न देण्यासाठीच आपल्याला ह्या जी काही सेवा आहेत त्या करायच्या असतात. इतका जर आपला उंबरठा सुशोभित दिसला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच धावत येईल आणि आपल्याला माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल. तर बघा अशा पद्धतीनं मी हळदीनं उंबरठ्याचं म्हणजे उंबरठा अगदी सारून घेतलेला आहे, त्यावरती देखील रांगोळी काढलेली आहे. आता आपण उंबरठ्याची पूजा करून घेऊयात. आणि आपल्याला जरी दररोज जरी नाही शक्य झालं तर गुरुवारी अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी आपण उंबरठ्याची पूजा ही करायलाच पाहिजे बघा. कारण की अमावस्या पौर्णिमा ही तिथी म भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते आणि त्यांना अतिशय प्रिय अशी ही तिथी आहे. मग आपण ह्या सेवा तर करायलाच पाहिजेत. बघा अशा पद्धतीनं मी उंबरठ्याचं लेपन करून घेतलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील नक्कीच करा. उंबरठ्याची पूजा अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. आता आपण दरवाजा जो असतो आपला घराचा मेन दरवाजा त्याला देखील स्वच्छ पुसून घेणार आहोत. आणि आपण बघा दरवाजावरती देखील आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर स्वास्तिक काढून घ्यायचं, त्यामध्ये चार टिपके द्यायचे आहेत आणि बाजूच्या ज्या दोन रेषा आहेत आपल्याला त्या देखील स्वास्तिकच्या देऊन घ्यायच्या आहेत. स्वास्तिक हे शुभतेचं मांगल्याचं प्रतीक आहे आणि आपल्या दरवाजावरती असेल तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता अजिबातच येणार नाही. त्यानंतर बघा हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे स्वास्तिकची देखील. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये या प्रकारे जाणून घेतलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर.